अरे बाबा, आईस्क्रीम नाही ते.
नाही रानू.
आईस्क्रीम नाही बाबू.
मग बघा तर दाखवते, थांब, हे पण निघाला. हो, आईस्क्रीम आहे का? हो, हात लावून बघ, बघ बरं.
काय आहे ते? अरे नाही, खाऊन बघ. निघते का खायला तरी?
आईस्क्रीम आहे का? अरे निघत नाही ते.
अरे चमचा नसतो.
हाय, त्याला माहिती आहे, निघला होता. हो का? आईस्क्रीम आहे का? हे नाही, हो होच करते.
चल शाळेत जाऊ, चल. रानू, तू आपण जाऊ तिकडं संगोबाला.
बाश.
दीदीला घेऊन चल. गाडीवर बसून.
माझ्या रेसिपीसाठी हे मी आणलेले आणि घरी असल्यावर असं होतं माहितीये का?
रेसिपी राहते बाजूला आणि मग मटेरियल गायब.
बाश. बाश जातो का? आई आवाज देते.
चल आपण कुल्फी आणायला जाऊ, चला.
अयो, तो का आई म्हणते आपण कुल्फी आणू म्हणते. हा, मी देते की, मी चारते सर. बघा की.
यामुळे तो 100 ग्रॅमच आहे ती.
हा, ते अंदाज नाही की आला, पण असं म्हणजे किती असेल, काय असेल.
बास, चला.
चला.
दुसला आणतात नाना.
तो नाना मोठी आणा हो नाना.
वा वा, मोठी मोठी डबे आणू.
हे असा अंदाज नाही की आला 100 ग्रॅम म्हणजे असं किती असेल त्याच्यात काय काय.
बाय.
आणि
हा, असले छान असले.
हा, असली असली.
तो गाडी चालेल.
दोन आणा आई. किती?
दोन आणू, दोन.
बाय.
चला.
तो का आई म्हणते मी दोन आणते, जा.
चला चला.
वा, किती छान वाजवत. कोणी शिकवलं तुला? मी शिकवलं होय. काय आहे त्याच्यात? तुझा बड्डे आहे का?
आता गणपती बाप्पा येणार आहेत, गौराया येणार आहेत आणि म्हटलं रेसिपीला तर खूप दिवस झाला आपली इकडं असं तसं सुट्टीच होतीये, तर आता निदान सीझनल तरी थोड्याफार तरी रेसिपीज पडाव्यात. तर त्याच्यामुळे आजपासून मी सगळ्यात अगोदर मोदक करणार आहे आणि मोदक करणार आहे तर इन्स्टंट असे मोदक करून दाखवणार आहे रेसिपी शोवरती. इन्स्टंट करण्याचं कारण असं की आता गौराया आणि गणपती म्हणजे जेवढं आपल्याला लक्ष स्वयंपाकघरात द्यावं लागतं तेवढंच हॉलमध्ये सुद्धा सगळ्या डेकोरेशनसाठी द्यावं लागतं. तर त्याच्यामुळे जे पदार्थ होतील ते असे इन्स्टंट केले गेले पाहिजे, जेणेकरून आपल्याला सुद्धा असं वाटेल की मी काहीतरी वेगळं केलं आणि ते केल्यासारखं सुद्धा ताण पडायचा नाही, वाटायचं नाही. तर त्याच्यामुळे त्याचं तयारी चाललेली आहे. इथं हे पनीर आहे आणि पनीरपासून मी मोदक करते. आता कुठल्या फ्लेवरचे करते, कशा पद्धतीचे करते, कसे असणार आहेत, हे सगळं तुम्हाला अगदी थोडक्यात रेसिपी शोवरती पाहायला मिळेल. खूप जास्त मोठ्या लेंदी रेसिपी मी करत नाही, कारण की आजकाल सगळ्यांना शॉर्ट बघायची सवय लागलेली आहे, तर त्याच्यामुळे झटपट अशा रेसिपीज.
आतमध्ये आपली रेसिपी चालू आहे आणि काय झालं, इथं शेंगदाणे वाळू घातलेली मी. आपण शेंगदाण्याच्या लाडूच्या पण ऑर्डर्स घेतो. तर म्हटलं एकदा ह्याच्यावरती हात मारावा, एकतर ऊन येत नाहीये आणि शेंगदाणे जर व्यवस्थित वाळले ना तर ते पटकन भाजले जातात, तरच त्याचे लाडू चांगले लागतात. इथं आपलं खोबरं सुकतंय उन्हामध्ये. खरं तर आहे ना तुम्हाला सांगू का, माझं आहे ना इतकं नुकसान झालेलं आहे ना, कशामुळे तर ह्या पावसामुळे. कारण की आहे ना पाऊस आहे तर त्याच्यामुळे मसाला करता येत नाही आणि माझ्या इतक्या सगळ्या ऑर्डर्स रिटर्न जात आहेत काळ्या मसाल्याच्या. पण मला कसं वाटतं माहिती आहे का, जे काही आपण करेल ना ते ओरिजिनल आणि चांगलंच असावं. मी जर तुम्हाला वर्षभर टिकणारा मसाला सांगतेय ना तर तो मसाला ऑफ सीझनला देऊन मग तो हायब्रिड पद्धतीचा तयार होतो, ओरिजिनल तयार होत नाही. तर त्याच्यामुळे मी अक्षरशः सगळ्यांना सांगते की नाही. आणि मी खूप सगळा स्टॉक पण करून ठेवला होता, पण तो पण माझा स्टॉक संपलेला आहे. उलट खरं तर ती चांगली गोष्ट आहे की माझा स्टॉक संपलाय, पण मला दुःख ह्याचं वाटतं की ह्या पावसामुळे मला मसाला करता येत नाहीये.
काय केलंय?
बघ मी काय केलंय.
काय केलंय?
खातो का तू? खा ना.
मोदक गणपती बाप्पाच्या, गणपती बाप्पा आणायचे ना?
गणपती बाप्पा आणायचे ना आपल्याला.
आंबट नाहीये.
अरे चॉकी टाकली आहे ह्याच्यात,
मगाची आईस्क्रीम.
मगाची आईस्क्रीम टाकली आहे. छान आहे का? अजून आवडला. <laughs> राणाला आवडला म्हणजे तुमच्या सगळ्यांना पण नक्की आवडेल, कारण की लहान मुलं ओरिजिनल फीडबॅक देतात. <laughs>
छान आहे का?
गणपती बाप्पाचे मोदक गणपती बाप्पाने अगोदरच उष्टे केले ते रसमलाई खाऊन.
कुठे गेला?
आणि स्वतःला खायची म्हटली की नाही अशी मस्त टपोरी टपोरी.
म्हणून तर म्हणलं आज तुम्ही करा. नाना थांबा,
नाना थांबा, नाना थांबा, नाना थांबा, थांबा, थांबा.
कुल्फी.
काय
कुल्फी कुल्फी आणली, कुल्फी कुल्फी.
कुठला प्रसाद आणला? आणि इकडे
शंभूचा. शंभूबाचा.
शंभूबाचा, शंभूबाचा.
मी सारखं
शंभूबाचा दी काढते आणून मला.
दात पडके.
हा, ही चॉकलेट.
फोडली का दही आणली?
काय दीदी, खायचं तुला का ठेवू?
काय
होय ग.
प्रसाद.
हे खायचंय तुला का ठेवायचे फ्रीज नितळायला मी पार.
प्रसाद फ्रीजमध्ये ठेवाय थोड्या 2 मिनिटं. ड्रेस हे चेंज करेपर्यंत. कसला प्रसाद लागतोय सांग बरं?
ते पंढरपूरचा.
पेढा.
ते पेढा नाही का मिळत तसला? ते कसला असतो गो राधा?
काका खायचे.
दीदी म्हणा तुम्हाला केळी.
तुम्हाला केले हो का?
बुडत्याला काठीचा आधार.
काका.
उपवास तर धरायचा दम तर निघत नाही.
हे कसले तर?
हे उपवासाला पण चालतंय, पण त्या रसमलाईत मग थोडस ते मैदा वगैरे टाकतातच ते बाइंडिंगला. छान झाले मोदक.
सई तिथं उपवास आहे का?
काय शिजवायचंय तुला?
राणाला हे शाप पडलंय. राणा काय रे हे?
बॉबी.
काय करायचे त्याची?
Oh, yummy, yummy,
राणाला त्याची बॉबी शिजवायची आहे, पण इथं आम्ही आम्हाला उपवासाला तळतोय आणि मग काय होईल, तेल खरकट होईल. तर त्यामुळे म्हटलं अगोदर आमचं तळून घेतो पापड्या वगैरे आणि मग नंतर राणाची बॉबी.
मम्मा नाही म्हणती, नाही शिजवायचं म्हणती, नाही शिजवायचं, बस शिजवायचं.
नाही. ही शिजवून एकदा बघू कसलं.
थांबा,
उपवासाची असती तर शिजव.
उपवास आहे सईचा लगडा उपवास. सकाळी खायचं चहा रोट, चहा रोट खायचे आणि तिथनं पुढं मग काय करायचं, दुपारनं खिचडी केली की खिचडीच्या पूर्ण उपवास सुरू.
लागला उपवास नाही. अगं मम्मा, तू मी
ह्याच्या ऑर्डर घेतला होता तू?
ह्याच्या ना घेतल्या होत्या ना.
खिचडी नव्हती केली.
हम्म?
माझा उपवास आहे आज.
काय झालं, बऱ्याच जणांनी मागितलं, मग नाही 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 म्हटलं आणि सगळ्यात शेवटी एक दोघा तिघांना करून दिलं.
<laughs>
म्हटलं नाही म्हणण्यापेक्षा. भूक लागली.
कुरकुरीत आहे का?
आणि त्यासोबत तुला खिचडी.
जरा बस खाली, नाही करायचे, बस खाली, गरम आहे, खाली बस.
गरम आहे बघ.
हा गरम आहे, थांब 5 मिनिटं.
कोणी शिजवले बॉबी? तुला आवडते ना? कुठून आणली होती बॉबी?
तुम्ही कुठून आणले?
बाजारातून.
माझ्याला
तुला आवडते ना?
आवडते.
कशा खातो तू? असं हां.
चला
तर एक इटुकलं पिटुकलं केळ आमच्या नानांनी आणलेले.
आता मग मी दाखवते.
हे दार कोण उघडतंय का सारखं?
हवा
मरणाची हवा येते सगळी. तर या इकडे दाखवते तुम्हाला काय झालं माहितीये का.
या.
आम्ही आरतीला जातो ना स्वामी समर्थांच्या, तर तिथल्या ज्या मेन ताई आहेत ना, मेन म्हणजे कसं म्हणजे ज्या असा हा फोटो वगैरे सगळं नेतात ना घरी, तर त्या दिंडोरीला गेलेल्या आहेत तिकडं नाशिकला. मग त्याच्यामुळे काय झालं, ते जे सगळं तिथलं नियोजन आहे ना ते थोडंसं विस्कळीत झालं. तर मग त्यांनी काय केलं की म्हटलं की तुम्ही सगळेजण जे आरतीला येतात ना ते सगळेजण मिळून नियोजन करा. तर गेल्या आठवड्यात स्वामी समर्थांचा हा फोटो आमच्या घरी आलेला, जो तिथं आरतीत वापरतात, म्हणजे वापरतात म्हणजे आरतीच्या वेळेस जो तिथं ठेवला जातो तो आरतीतला फोटो घरी आलेला आहे. मग आम्ही करतोय आमच्या परीने जसं होईल तशी सेवा. आणि सईचं माहिती आहे का, सईला म्हणजे आज हे पण आहे कृष्ण जन्म पण आहे, मग त्याच्या निमित्त आमच्या इथं सप्ताह भरला जातो. मग आई रोज संध्याकाळी कीर्तनाला जाते आणि मग तिथं जेवण पण असतं 7 दिवस. तर परवा दिवशी म्हणजे शनिवारी रात्री सई पण गेली होती. मग सई त्यावेळेस काहीतरी प्रवचन चालू होतं, मग सईनं ऐकलं की महादेवाच्या पिंडीचा अभिषेक करायचा, तर ती तिथनं आल्यापासून 2 दिवस झाला ती महादेवाचा अभिषेक करते. हो की नाही सई?
पण तुम्ही ऐकलंच नव्हतं तरी माझं सायकल काय मी
ऐकलं नव्हतं, मग कोणाचं ऐकून तो अभिषेक करायला लागली?
काय माहिती.
हे गप खोटारडे. ही पिंड आहे, त्या सईनी पूजा केलेली बरं का. त्याला परत घेतलं बाहेर महादेवाला,
मी उद्याच्या
दुधानी पाण्याने अभिषेक केला, बिल्वपत्र वाहिलं आणि
तुम्हाला आंघोळ करून तुम्हाला दाखवते मी कसं करते.
<laughs> मांस पारुशाने केली काय मग
नाही फक्त
चला आता आम्ही खायला मोकळे. सई आमची मोठी झाली, आमची कामं करायला लागली. 5 वाजलेले आहेत आणि आता हा चहाचा टायमिंग झालेला आहे. हा नाणांचा चहा आहे. सोमवार, सोमवार तर आहेच, प्लस आज कालाष्टमी म्हणजेच कृष्ण जन्माष्टमी सुद्धा आहे. पण आम्ही दोघींनी फक्त सोमवार धरलेला आहे. आई नानांनी अष्टमी धरलेली आहे, त्याच्यामुळे ते संध्याकाळी उपवास सोडणार नाही आहेत. आणि इथं तुम्ही बघू शकता तयारी सुरू झालेली आहे संध्याकाळच्या स्वयंपाकाची. राधिका झाडून काढणारी आणि इथं माझ्यासाठी मोठा पाळा पडलेला आहे, तो पाळा घासायचा आहे भांड्याचा. आणि मग नंतर आम्ही दोघी स्वयंपाकाला लागू. राधिकाला अजिबात दम नाहीये, मी बोलतेय तरी माझ्या पायाखालनं झाडू घालते. <laughs> जाऊ दे, आपल्या साईडला सरकलेलं बरं. तर हां, मग आज आहे सोमवार, उपवास सोडायचा आहे संध्याकाळी. दुपारी तर काय खिचडी केली ती, भगर ह्या उपवासाला आम्ही पण खात नाही, तर त्याच्यामुळे. आणि खिचडी ज्या दिवशी उपवास असतो त्या दिवशी नेमकी ती खाऊ वाटत नाही, मग त्याच्यामुळे <clears throat> लवकर स्वयंपाकाला लागण्याचं कारण तेच आहे की आई नानांचा मग वेगळा स्वयंपाक करावा लागणार आहे आणि आमचा वेगळा स्वयंपाक करावा लागणार आहे. तर म्हटलं आता लवकर म्हणजे तरी किती, आत्ता 5 वाजलेत आणि आमचं सगळं हे घरातली पहिली आवरावरी होता करताच आम्हाला बराचसा वेळ जातो, कारण की मध्ये मध्ये खूप सगळे स्पीड ब्रेकर्स येत राहतात. तर मग त्याच्यामुळे लागलेलं स्वयंपाकाला. आज माझी एक रेसिपी होती, ती रेसिपीसुद्धा मी केली आणि तीच साडी आहे. म्हटलं चला आज उपवास पण आहे तर त्याच्यामुळे साडी चेंज केली नाही, म्हटलं राहू द्यात. राधाला तिचे मनोगत व्यक्त करायचंय, 4 शब्द सांग राधा, काय सांगणार होतीस?
इथं काय नको.
म्हणजे काय झालं नेमकं, मी इथलं बटन दाबायला म्हणजे व्हिडिओ क्लिप बंद करायला आणि राधाला काहीतरी बोलायचं होतं, ते राधा म्हटली मी बोलले असते ना, राधा बोल, राधा बोल.
नाही नाही, तुम्ही व्हिडिओ बंद करणार म्हणून बोलायला.
<laughs> बघा म्हणजे राधा तुम्हाला कशी करतीये, सावत्र बहिणीसारखी. मी जेव्हा व्हिडिओ बंद करते त्यावेळेस ती बोलते. कोण आले रानू? कोण आले? कोण? लोहित.
बायको, आज काय किचनमध्ये शिजतंय?
आज आपल्या किचनमध्ये सोमवार स्पेशल असा मेनू आहे जो की हा मग संध्याकाळी सोडायचा आहे की.
मेनू आज उपवास. होय की बरं तरी.
तुम्हाला सांगू का, जे लोक हा व्हिडिओ पाहतील ना ते म्हणतील आजचं ह्यांचं स्वयंपाकाचं असं काय अजब गजब कॉम्बिनेशन आहे. तर आज आहे ना मी करते पनीरची भाजी करते, सॉरी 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 काजू करी करते. पनीर दुपारी आणलं होतं घरी, काजू करी करते आणि काजू करीसोबत आपल्याकडे चपाती आहे, वरण भात आहे, त्यासोबत शेपूची भाजी.
शेपूची भाजी का बरं? का शिल्लक राहिली म्हणून?
कारण की हा झाले असं आता आई नानांचा तर उपवास आहे,
त्यांना पनीर आवडत नाही, ते काजू करी.
काजू करी आवडत नाही त्यांना, उपवास पण आहे, त्यांना धिरडं करायचंय उपवासाचं.
हां हां.
आणि मग सकाळी ह्या तिघांसाठी जी शेपूची भाजी, म्हणजे तुमच्या तिघांसाठी जी शेपूची भाजी केली ती ना, ती भरपूर सगळी शिल्लक आहे. मग आता एवढी सगळी शिल्लक असताना मग असं नवीन काहीतरी करायचं, मग परत हे शिळं राहणार ते शिळं राहणार, त्यापेक्षा देवाला दाखवताना हे दाखवायचं नाही. देवाला माझं तू काजू करी वरण भात चपाती खा आणि त्यात शेपूची भाजी ॲड करून खातो.
होय.
फुग मारावं.
थांब की, हळू. हं. हं, मार मार मार.
संसार परत म्हणला का?
हा संसार मांडला तर आपला संसार नीटनेटका होईल.
होय का?
मग काय तर काय झालं माहिती का, स्वयंपाक झालेला आहे, पण आई तिकडं प्रवचन आहे ना तिकडं गेलेले आहेत आणि हे पण बाहेर गेलते, हे आत्ता आलेले आहेत आणि सगळंच झालं. राणा पण झोपला. तर म्हटलं जे पॅकिंग आहेत ना त्या करून घ्याव्यात, कारण की मग परत उद्या मग मला रेसिपीला वेळ मिळेल आणि मग उद्या किती आपल्याला पदार्थ करायचा, म्हणजे कुठला लाडू किती प्रमाणात करायचा आहे ना, हे पण मग लक्षात येतं. जर पॅकिंग जर पूर्ण झालं असेल ना आजच्या दिवसाचं, तर मध्यंतरी रक्षाबंधनच्या वेळेस खूप सगळा लोड होता, खूप छान आणि खूप सगळ्या ऑर्डर आल्या. आणि आता आम्ही 1-2 दिवस आहे ना अक्षरशः गॅप घेतला, कम्युनिटीला पोस्टच टाकली नाही की लाडू मिळतात म्हणून, कारण की काय होतं टाकलं किंवा सांगितलं की लगेच ऑर्डर्स येतातच. तर म्हटलं आपण पण थोडासा आराम घेऊयात म्हणून टाकलं नव्हतं. आणि आता परत आता कालपासनं पोस्ट टाकायला लागले तर परत ऑर्डर यायला लागलेले. तर मी हे पॅक करते.
असं हॉस्टेलला हे मुलं जे राहतात का त्यांना खूप छान आहे तसे पौष्टिक, एनर्जिक.
हा डिंकाचा लाडू एनर्जेटिक, मग काय तर. आणि बाहेरचं मुलं जाऊन खातातच, तर त्याच्यापेक्षा हा एक लाडू खाल्लेला चांगला. माझे खूप सगळे पार्सल्स आहेत ना असे मुलांच्या किंवा मुलींकडे गेलेले जे हॉस्टेलवरती राहतात त्यांच्याकडे. हो हो, तेच तेच. चला तर मग आता मला असं वाटतंय आजचं माझं काम झालेलं आहे आणि तुम्हाला मगाचा मेनू दाखवायचा राहिलेला आहे. खरं तर मी काय काय केलेलं आहे खाली गेल्यानंतर तुम्हाला दाखवते. आणि आता मी जस्ट पार्सल पॅक करत होते ना, तर तेव्हा एक छान अशी पोस्ट वाचली, व्हॉट्सअपवरती ती फॉरवर्ड झाली होती आणि म्हटलं चला कृष्ण जन्माष्टमी आहे तर तुमच्याबरोबर ती शेअरसुद्धा करावी. कृष्ण जन्माष्टमी, कृष्ण होणं खरं तर बऱ्याचशा जणांना असं वाटतं की खूप अवघड आहे. आपण म्हणतो ना शिवाजी जन्मावा पण शेजारच्या घरात, तशाच पद्धतीचं कृष्ण होणं सुद्धा खूप अवघड आहे असं बऱ्याचशा जणांना वाटतं. पण ती गोष्ट वाचल्यानंतर मला असं वाटलं की तेवढं म्हणजे खूप सोपं पण आहे, इतकं पण काही त्याच्यात अवघड नाहीये आणि खूप सोपं पण नाहीये, दोन्ही अर्थाचं असं ते आहे. एक अशी घटना होती की एक ॲक्सिडेंट होतो, गाडी टू व्हीलरवरनं चाललेले असतात दोघं जण, नवरा बायको, आणि बायकोची जी मागची ओढणी असेल किंवा पदर असेल तो गाडीत अडकला. गाडीत अडकल्यामुळे त्यांचा असा ॲक्सिडेंट झाला आणि ती गाडी फरफटत गेली, गाडीबरोबर हे दोघेही फरफटत गेले. आणि अर्थातच मग ते काय झालं, स्पीडनं गाडी होती तर त्याच्यामुळे पुढच्याचे आणि मागच्याचे दोघांचेही असे हाल झाले, फरफटत गेले. मग जी लेडीज होती ना तिचे कपडे फाटले, मग कपडे फाटले, मग त्यावेळेस काय झालं तिथं खूप सगळेजण असे गोळा झाले. आणि सध्या महाराष्ट्रामध्ये नाही संपूर्ण भारतामध्येच हा जो विषय आहे ना तो खूप जास्त असा नाजूक झालेला आहे आणि सगळीकडेच त्या परिस्थिती अशा समोर यायला लागलेल्या आहेत. एक गोष्ट समोर आली की दुसरी आपोआप येते म्हणतात ना, तर तशा पद्धतीची. तर जेव्हा त्यांचा ॲक्सिडेंट झाला, ते पडले, नवऱ्याला उचललं, बायकोला उचललं सगळ्यांनी, पण बायकोच्या अंगावरचे कपडे फाटल्यानंतर इतरांच्या ज्या नजरा होत्या ना, ते तिला स्वतःला थोड्याशा लाजवण्यासारख्या होत्या. कारण की अर्थातच त्यांच्याबरोबर काहीतरी वाईट घटना झाली म्हटल्यानंतर आपण तिच्याकडे बघत बसण्यापेक्षा तिला काहीतरी मदत केली पाहिजे, मग ती कुणीही असू दे, XYZ व्यक्ती त्यानं. पण तसं न करता बरेचसे लोक असतात की ते त्या संधीचा फायदा घेतात. तशा पद्धतीचं काहीसं तिच्या बाबतीत झालं. पण तेवढ्यात अचानक एक रिक्षा आली. ती रिक्षा त्या माणसाच्या गर्दीतनं वाट काढून त्यांच्यापर्यंत गेली आणि रिक्षाच्या आतमध्ये जी चादर अंथरलेली असते बसण्यासाठी मागच्या पॅसेंजर्सना, तर ती चादर काढून त्या माणसानं त्या लेडीजला दिली आणि शॉल म्हणून तिला थोडक्यात अंगावर घालण्यासाठी दिली. तर तिला ते इतकं छान वाटलं आणि खूप असं भरून आलं तिला. तिला पण रिक्षात घेतलं, तिच्या नवऱ्याला रिक्षात घेतलं आणि त्यांना म्हटलं, म्हणजे अर्थातच खरचटलं होतं, पण तरीसुद्धा ते म्हटलं की तुम्हाला मी अगोदर तुमच्या घरी पोच करतो, तुमच्या घरचा पत्ता सांगा, मग नंतर पुढे जिकडं जायचं असेल तिकडं आपण जाऊ. तर खूप छान अशी ही गोष्ट होती. तिथं खूप सगळेजण लोक होते. खरं तर बऱ्याचशा जणांकडे काहीतरी सोर्स असतो, स्कार्फ असतो, काही ना काही असतंच आपल्याकडे जे आपण इतरांना अशा वेळेस मदत करू शकतो. पण बऱ्याचशा जणांच्या डोक्यात ते येत नाही, दुसरीच चक्र त्यांच्या डोक्यात सुरू असतात. आणि तिनं जेव्हा जात होती ना, तर तिच्या चेहऱ्यावरती एक छान असं स्मित हास्य होतं आणि त्या रिक्षामध्ये जो कृष्णाचा फोटो लावलेला होता ना, एक छोटंसं काहीतरी चित्र वगैरे असेल, तर त्याच्याकडे ती बघत बसली आणि तिला असं ते जाणवलं की कृष्ण होणं खरंच इतकं पण कठीण नाहीये, खूप सोपं आहे. अगदी छोट्या छोट्या गोष्टीतनं तुम्ही म्हणजे पुरुष लोक ते सिद्ध करू शकतात की ते सुद्धा एक इतरांसाठी कृष्ण आहेत, सखा आहेत, बंधू आहेत. तर thank you. तर अशा पद्धतीनं ही गोष्ट होती. तुम्हाला कशी वाटली मला नक्की सांगा, कारण की मी जेव्हा वाचत होते ना तेव्हा मला सुद्धा असं खूप छान वाटलं आणि मी ती गोष्ट वाचताना असं फील करत होते आणि त्यामुळे माझ्या अशा अंगावर शहारे आलते. अर्थातच आता आम्हाला तेवढ्या व्यवस्थितपणे तुमच्यासमोर प्रेझेंट होता आलं नसेल, पण ते ऐकून तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा. तर इथे छान असं आपलं हे जेवण तयार झालेलं आहे.
हे हे ठेवून दे, निवांत झोप जरा.
मस्त असं वरण भात, काजू करी, सकाळची शेपूची भाजी आणि मोदक, चपाती. आणि ज्यांना उपवास आहे त्यांच्यासाठी हा मेनू इथं केलेला आहे. भगरीचं दिरडं, बटाट्याची भाजी, शेंगदाणे, दही आमचं संपलेलं आहे.